क्या है कर सकता. मम्मी, मुझे भूख लगा.
बना रही हूँ, पंद्रह मिनट, पंद्रह मिनट.
मम्मी, पहले आप फ्रेंच फ्राइज बनाओगे?
स्माइली पोटैटो बना.
<laughs>
पेट भरेगा स्माइली पोटैटो.
हाँ, बनाओगे? Yes, smiley potato. Mummy, देखो, गोल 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 वाला वड़ा बनाते हो.
माझा पाय ना दुखत आहे. हम्म.
वो गोल गोल वाला वड़ा बनाता हूँ. नहीं, स्माइली पोटैटो ही चाहिए.
मेंदू वडा.
कल बना दो मेंदू वड़ा.
दररोज तेलाचं नाही बनवणार मी.
मैं एक में से क्या खाऊंगा? स्माइली पोटैटो. परसों को मैं वो अरो वड़ा खाऊंगा. क्या बोलते हैं उसको? सर्कल वाला, सर्कल वाला क्या बोलते हैं?
मेंदू वडा.
मेंदू वड़ा मैं परसों खाऊंगा. वो स्माइली पोटैटो खाऊंगा.
ठीक है.
मम्मी, कल अंडा भुजिया आप बनाओगे कल?
मंडे.
और कल खिचड़ी बनाना. खिचड़ी, खिचड़ी अच्छी लगती है मुझे. सफोला, सफोला नहीं चाहिए मुझे. <laughs> मजाक कर रहा था.
चल, खाना भी बनाती हूँ, लाइव भी चालू करती हूँ. ठीक है.
मैं मैं स्माइली पोटैटो खाऊंगा. स्माइली पोटैटो खाऊंगा मैं. स्माइली पोटैटो खाऊंगा मैं. ये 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 स्माइली पोटैटो खाऊंगा मैं.
मला तर खोकला झाला खूप.
कोकरा क्यों ज्यादा?
हॅलो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. दोन लोक आहेत, लाईक करा.
लाईक करा. आठ लोक बघत आहे. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. आवाज कमी कर.
अब मुझे आवाज नहीं बंद करना.
लाईक कीजिए, लाईक कीजिए, लाईक कीजिए, लाईक कीजिए, सपोर्ट कीजिए. मी जाऊ का अंदर? मग बोलू नको हॉटस्पॉट बंद झाला म्हणून.
तो आपका हेडफोन बंद करो, पहनो ना, आवाज नहीं आएगी फिर.
ये लाईव्ह में आवाज जाती है दादू, बंद कर.
हम्म, मुझे आवाज बंद करना अच्छा नहीं लगता.
ठीक है, लाईक करो, लाईक करो, लाईक
मम्मी तब तक आप किचन में खाना बनाना मेरे लिए.
लाईक कीजिए, लाईक कीजिए. मी नाही बनवणार. तू दररोजच बघता चोवीस घंटा टीव्ही. मी चोवीस घंटा लाईव्ह घेते का? मग एक घंटा दोन घंटा असंच राहते ना?
चौबीस घंटे
दोन दोन घंटे पण नाही घेत.
एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह चौदह पंद्रह अठारह बीस इक्कीस अठारह.
चोवीस घंटे. लाईक करा बाबा, लाईक करा, लाईक करा, मेसेज करा, बोला.
बाबा अच्छी है मम्मी.
आम्ही बोलण्यासाठी बसलो आहे, वाट बघत आहे मेसेजची.
आरसी का रही आरसी का. मम्मी मैंने मैं इसका नाम रखा हूँ आरसी का. आरसी का रही है,
आरसीपा मारेंगे तेरी वाली स्कूल के दोस्त.
ये मेरा दोस्त है.
हम्म. ये यही है ना पिल्लू, हम गांव जा रहे थे तब लिया था,
हाँ
है ना?
आरसी का रही है, आरसी का.
हम्म, मेरी आँख देख कितना लाल लाल हो गई
दिखा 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 क्या यहाँ
धूल की वजह से, हम्म, है ना?
यहाँ पर भी हो रहा है थोड़ा काला काला हो रहा है, लाल दिखा दिखा.
धूल.
हाँ है बॉस.
हम्म.
Point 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 point.
कोई बात की तो ठीक, नहीं की तो पंद्रह मिनट में बंद कर दूंगी मैं, ठीक है. फिर मैं मेरे लिए राइस की भाकर डालती हूँ, भाकरी.
नहीं, मुझे स्माइली
चल ना, हम जाते हैं, चले स्वामी क्या
का मुझे स्माइली पोटैटो खाना है.
खांसी है दादू. Thank you, like केला, thank you, धन्यवाद सोमनाथ दादा, धन्यवाद.
please please ना, मुझे खाना है स्माइली पोटैटो. मुझे स्माइली पोटैटो सचमुच खाना है, सच में.
माझं जे चॅनल मॉनिटाईज नाही झालं आहे ना, एक एक दोन चॅनल आहे ना मॉनिटाईज नाही झाले, दोनच झाले मॉनिटाईज. तर एक चॅनलला ना मी मोटिवेशनल बनवेन मॉनिटाईज व्हायच्या आधी. त्याच्यावर दो एक महिना दोन महिने जरी काम केलं तर ते मॉनिटाईज होऊन जाईल. स्वतःचं कंटेंट मोटिवेशनल. राधा ते अशी बघत होती, मी बोलली स्वतःचं कंटेंट मोटिवेशनल मी बोलू शकते, मी स्पीच देऊ शकते, तर मी पंधरा सेकंद तीस सेकंद नाही बोलू शकत का? मी मोटिवेशनल व्हिडिओ टाकते, बोलणार नाही. माईक वाईक सध्याच नाही घेत. हेडफोन लावले ना दादा, हेडफोन लावले ना आपण, तो पण माईक बनून जातो हेडफोनचा. जो आपला साधा हो हेडफोन असतो ना, तो याचावाला वायरवाला, तो तो पण लावला ना तर त्याचा पण हे बनतो माईक. त्याचा काही असा काही प्रॉब्लेम नाही. कनेक्ट करून दिला ना तर माईक बनतो त्याचा पण. पण मी सध्याच माईक नाही घेत आता, फुल वॉच टाइम झाल्यावर घेते, सध्याच नाही. पंधरा वीस मिनिट घेणार आहे मी, बंद करून फॉर्मॅलिटीसाठी. फॉर्मॅलिटी. आज मला एवढं फ्रेश वाटत आहे ना घरात, म्हणजे दररोजही वाटते, पण जेव्हा साफसफाई केली तर अजून फ्रेश वाटते मस्त. साफसफाई मस्त. स्टँड वँड आहे ना चपलांचं, तिथे थोडा धूळ गीळ दिसत होता असा डोळ्यानं, सगळं साफसूफ करून काढलं मी आज.
पण माझा पाय कशाने तरी कापला, दुखत आहे तो.
मैं सचमुच का बोल रहा हूँ, स्माइली बेटा खाना है।
ओके, खाना है, मैं बनाती हूँ smiley potato.
Yes yes yes.
Yes yes yes, बनाती.
मम्मी बताए मैं कितना खाऊंगा? सेवन सेवन खाऊंगा मैं
ओके. तेलाचं जास्त खायचं नाही दादू.
तो सिक्स।
घर साफ असेल लक्ष्मी नांदते असे म्हणतात. हा नाही, माझा मी आठ दर आठ दिवसाला काढते घर साफ. म्हणजे दर आठ दिवसाला माझं रेग्युलरली जे साफसफाई असते ना ते असतेच दर आठ दिवसाला. पण ना का एवढे मच्छर, म्हणजे आता ते इथं काम पण चालू आहे त्याच्यामुळे पण, आणि एवढे मच्छर मला झोपच नाही येत. रात्री चार चार वाजेपर्यंत झोप नाही येत मच्छरामुळे. ऑल आउट लावते, मच्छरची अगरबत्ती लावते, तरी पण मच्छरच घरात. मी म्हटलं आज ना आता ते शौकेचे सामान वगैरे आहे ना, ते एवढं मी करत नाही.
मम्मी फिर
लाईक केले, thank you thank you राधाताई, thank you. तर म्हणून मी आज चांगलंच काढलं, खरडून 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 साफसफाई केली मी आज. कोणा कोणा
मम्मी ट्वेंटी फाइव बज गए।
म्हणजे दर आठवड्याला कोणा कोणाने करत ना, आज मी कोणा कोणा साफ केलं. मी माझा लाईव्हवर आहे, बाय. ओके ओके राधाताई, मी येते लाईव्हवर आता.
मम्मी सिक्सटीन बज गए, सिक्सटी सिक्स सिक्सटी टू बज गए।
झालं याच्यावर पाच पाच मिनिट. Sixty two direct sixty two.
हाँ
हा कोणता टाईम आहे? सिक्स्टी टू बज गए. येते मी लाईव्हवर, लाईव्हवर येते. उसळ बनवते याच्यासाठीच, ते स्माइली पोटॅटो बनवते.
मम्मी आप कभी देखते थे ये? मम्मी कभी आप ये देखते थे? ये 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 देखो ना, ये निकालो,
आणि तुम्ही सांगितली ना भाकर याच्यावर प्लॅस्टिकवर, ते बनवते.
ये देखो,
तांदळाची, तांदळाची भाकर.
चिवड़ा चिवड़ा पेवड़ा केवड़ा चिड़िया पिड़िया बड़े आवे।
माझ्या पायाला ना काहीतरी ना लयच रुतलं, लयच ते काय लावू काही समजून नाही राहिलं आता. सकाळी हात जळला, बघा हात जळला, हाताला कोपा आला.
तो खा दो आपका।
हे बघ. ए ए दाबून राहिला.
<laughs> यहाँ पर थोड़ा रेड रेड हो रहा है.
हम्म. कोणीतरी कापलं तिथे, ब्लड आहे ना ते.
लगता है आप वहाँ पर किचन में.
पता नहीं, कुछ तो टोचा मुझे वो बाथरूम में.
आप
हाँ, वो बाथरूम में मैंने आज पंपिंग किया ना वो पानी.
हाँ.
तो पानी पंपिंग किया तो ये रहता है ना जाली.
हाँ.
वो जाली निकाल ली थी मैंने.
हाँ.
और पैर से लगाई फिर वो जाली, उस वो जाली लगी है, मैंने मैंने पैर से ही लगाई वो जाली आज.
मुझे नहीं लग, लगता नहीं मुझे.
नहीं, मुझे लग रहा है अभी मैं वो जाली लगी है.
नहीं लगता नहीं मुझे. आप जब भी आप काम कर रहे थे तब चाकू गिर गया था ना?
नहीं, चाकू का नहीं, इधर उधर चाकू.
ए,
आज मैं बाथरूम में पंपिंग किया ना वो नाली, पंपिंग का वो वो लगा है मुझे, दुखत है. पंधरा मिनिट बंद करते. वॉच टाइम नाही माझा, काहीच काहीच वॉच टाइम नाही आहे माझा, काहीच नाही. मला आता वाटून राहिलं मस्त मेकअप गिकअप करून बसावं आता लाईव्ह आहे ना. मस्त इथं लाली, लिपस्टिक, काजल, काय म्हणते आयलायनर, मस्त आता साडी गिडी घालून मस्त छमक छमक झगामगा मला बघा.
झालं माझं बघा बघा.
हा, असं बघ, असं लाईव्ह केलं तर मला असं वाटतं लाईव्ह पब्लिक लाईक करणार आहे ना.
झालं मला बघा बघा.
जगामगा मला बघा.
झालं माझं बघा बघा. हम्म?
मी माझ्या लाईव्ह आहे, बाय.
माइक का है मम्मी.
राधाताईला ब्ल्यू देते मी. त्या चॅनलवर नाही दिलाय ना मी.
मम्मी, अभी कितनी देर में रह रहे हो?
हो गए दो मिनिट.
नहीं.
Thank you, तीन लाईक झाले, thank you. मला काय माहिती, पण मला मेकअप केलं ना तर माझं डोकं दुखते. मला असं वजन वाटते मेकअप करणं, म्हणजे मेकअप हे लावणं, हे वरती हे लावलं की तर माझं तर हे होऊन जाते. मला ते मेकअप नाही आवडत काय. आपलं साधं सिंपल जसं आहे तसंच आवडतं. ना ते लिपस्टिक लावणं आवडत ना काही. इंटरेस्टच नाही राहिला काही मेकअप मेकअप करण्यात. काय करायचं.
ज्यांना सपोर्ट करायचा ते करणार, ज्यांना नॅचरल फेस आहे आपला. मेकअप करून काय, पण हा आता मेकअपचा जमाना आहे. बस. मी येईल एक दिवस लाईव्हवर मस्त मेकअप वगैरे करून. माझ्या बाबूचा ग्रॅज्युएशन डे राहील ना, त्या दिवशी मी साडी वगैरे मस्त घालून मेकअप केकअप करून स्कूलमध्ये जाईल ग्रॅज्युएशन डेच्या दिवशी. त्या दिवशी घेईल मी लाईव्ह व्हिडिओज, आहे ना. नाकात बोट न घालू, नाक मोठं होते. एक दादा बोलला होता मला की तुमच्या नाकात मी महाराष्ट्र बसवू. हा,
नहीं हो जाना.
एक दादा बोलला होता. चला, चार लोक आहे, तीन लाईक आहे. लाईक करून द्या एक, मी बंद करते. बघा, चार लोक आहे, तीन लाईक आहे बोलले तर आता एक पडाला. <laughs> लयच कमी नाही लोक, खरंच पडाला एक. चला, बाय बाय दादा, बाय. बिग बॉस बघा, स्वयंपाक करते मी आता. चला, बाय बाय.